आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया यावेळची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी कर्जमाफी आंदोलनामुळे वाहतूक ठप्प, बच्चू कडूंच्या अटीसमोर सरकार अडचणीत. शेतकरी कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली निघालेला विराट मोर्चा नागपुरात दाखल झाला. या आंदोलनामुळे नागपूर वर्धा आणि नागपूर जबलपूर या दोन प्रमुख महामार्गांवर ठिय्या आंदोलन सुरू असून आसपासचे चार महामार्ग पूर्णपणे ठप्प झाले आहेत. शेतकरी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले असून त्यांनी नागपूर जबलपूर महामार्गावरच ठाण मांडले आहे. पोलिसांनी बॅरिकेड्स लावून कडक बंदोबस्त ठेवला असला तरी आंदोलन अधिक तीव्र होत आहे. या पार्श्वभूमीवर बच्चू कडू आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यात फोनवरून चर्चा झाली. मात्र मुंबईत बैठक घेण्याच्या सरकारच्या प्रस्तावाला बच्चू कडूंनी ठाम नकार दिला. आमचं आंदोलन सुरू असताना आम्ही ते सोडून मुंबईला जाऊ शकत नाही. तुम्हीच नागपूरला या, इथेच मंत्रालय आहे. जातीयवादी मोर्चात जाता येतं, मग शेतकऱ्यांच्या मोर्चात काय अडचण आहे, असा सवाल बच्चू कडूंनी बावनकुळेंना केला. यापूर्वी दोन बैठकांमध्ये फक्त अपंगांसाठीच निर्णय झाले, पण शेतकऱ्यांचे प्रश्न अद्यापही कायम आहेत, अशी टीका त्यांनी केली. विमानाने मुंबईला जाणे येण्यामुळे एक दिवस वाया जाईल आणि आंदोलन कमजोर होईल. सरकार आमचं आंदोलन मोडण्याचा प्रयत्न करत आहे, असेही बच्चू कडूंनी स्पष्ट केले. बातमीला लाईक करा, शेअर करा, आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.